नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, उन्हाळा तर चालू झालेला आहे आणि पापड्या कुरडया बनायचं तर सीझन तर ऑलरेडी चालू झालं आहे, बायकांनी बनवलंसुद्धा आहे. तर बघा, आपण आहे ना आज बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्यापासून दोन चकली आणि पापड असं आपण आज बनवणार आहोत. तर त्याचे तुम्हाला कसं तयारी करायचे ते पहिलंच आता मी सुरुवात करूया ब्लॉगला आपण. इथे मी एक वाटी <clears throat> 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो साबुदाणा आहे ना धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि रात्रभर साबुदाणा हा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. जेवढा साबुदाणा जास्त भिजेल ना तितकाच पापड्या की आपले व्यवस्थित छान फुलतात होईल आणि पांढरा शुभ्र अशा आपल्या पापड्या तयार होतील. तर बघा, हे रात्रभर झाकून ठेवायचं आहे असंच, म्हणजे मस्त असा साबुदाणा फुलतो. पाणी काढून वगैरे टाकायचं नाही, तसंच पाणी ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता इथे मी सकाळी याला ओपन केलेलं, किती मऊसूत आणि ज्या अर्धा होता त्याच्या डबल साबुदाणा आपल्याला फुगलेला आहे. असा हे व्यवस्थित साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असं. आता इथे 2 वाटी पाणी आहे, सॉरी इथे 2 वाटी साबुदाणा आहे, त्याच्याला आपल्याला 4 पट पाणी वापरायचं आहे एका वाटीसाठी. म्हणजेच की इथं 2 वाटी साबुदाण्यासाठी आपण 8 वाटी पाणी वापरणार आहोत. पाणी आपल्याला जास्त लागणार आहे. आता पातळ बनवायचं आहे आपल्याला. बघा, आता इथे पाणी आहे ना गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे की आता इथे 2 बटाटे घेतलेले आहेत की जितके 2 मोठ्या आकाराचे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही व्यवस्थित असे. हे आता सोलून घ्यायचे आहेत आणि किसणीच्या साहाय्याने तुम्ही किसून घ्यायचे आहेत. किसूनच घ्या, बारीक काप वगैरे करायचं ह्याच्यात करू नका. आता बघा, हा किस आहे ना लालसर होतो, त्याच्यामुळे हा स्वच्छ 3 ते 4 वेळा, जास्तीत 5 वेळा तुम्ही हा किस धुवून घेतला तरी हरकत नाही आहे. नंतर बघा, आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे इकडं. आता हे मी उपवासाचं म्हणून मीठ टाकलेलं आहे, तुम्ही आपलं साधं मीठ टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. असं मिक्स करून घ्या. आणि जो आपला केस आणि साबुदाणा आहे ना, आता साबुदाणा शिजायला थोडासा ना मीठ होतो, त्याच्यामुळे आपण आहे ना आधी याच्यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. एखादा मिनिटभर आधी साबुदाणा आपल्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण किसलेल्या बटाट्याचा किस याच्यामध्ये घालणार आहोत. असं ढवळत राहायचं आहे. साबुदाणा पटकन खाली चिटकतो, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की आपण नेहमी ढवळत राहणार आहोत. बघा, कलरसुद्धा बदलला आहे आणि पाण्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे, किसलेला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आपण. असं हातानेच असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि ह्या जे साबुदाण्याचे पापड वगैरे आहेत ना, हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही आणि व्यवस्थित अगदी खायला उपवासासाठी आपण मार्केटमधून वगैरे आणतो, पण ते तेल वगैरे व्यवस्थित वापरलं नसतं, मग वास वगैरे येतो. त्याच्यामुळे ह्या घरी बनवायच्या अगदी कमी वेळात होतात. आता इथे फक्त गॅसवरून एक शिट्टी काढून घेणार आहे, एकच शिट्टी काढून घेणार आहे आणि गॅस पूर्ण कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे बघा, त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा व्यवस्थित अगदी आहे, पातळही जास्त झालेले नाही आणि दाटही जास्त झालेला नाही. आता आपण आहे ना याच्या पापड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही आता ह्या पापड्या प्लॅस्टिकच्या ह्याच्यावरती पाडून घ्यायच्या आहेत आता, जेणेकरून त्या पलटता येतील आणि व्यवस्थित असं. जर तुम्ही त्या उन्हात वाळवून घ्यायचं असेल तर ह्या एका ते दिवसात 2 दिवसात वाळतात. जर तुम्हाला ऊन वगैरे तिथं अडचण असेल तर फॅनखाली तुम्ही या पापड्या 3 ते 4 दिवस वाळवून घेऊ शकता. व्यवस्थित जर वाळल्या ना तरच वर्षभर म्हणजे वास वगैरे येणार नाही आणि अगदी मस्त आपल्या पापड्या ह्या राहतील आणि पांढऱ्या शुभ्रसुद्धा होतील. तर 3 ते 4 तासानंतर आहे ना आता मी या पापड्या पलटवून घेणार आहे, म्हणजे की जेणेकरून पापड्या अशा दोन्ही साईडने व्यवस्थित अशा सुकतील. बघा, 3 ते 4 तासानंतर त्याचे असे दिसतील तुम्हाला. मग त्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत, जसं की मी मगाशी बोलले. बघा, आपल्या व्यवस्थित अशा पापड्या वाळलेल्या आहेत आणि दिसताना पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तळल्यावर तर आपल्याला आणखीन पांढऱ्या दिसणार आहेत, अगदी म्हणजे अगदी शुभ्र अशा, आणि कुठेही त्याचा कलर वगैरे चेंज होणार नाही आहे. आता ह्या पापड्या तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवते. एका कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल गरम झालं की नाही पापड्या टाकायच्या आणि हलक्याशा हाताने त्या पापडीवरती स्प्रेश द्यायचा आहे, म्हणजे झेऱ्याने आपल्या काय चमचा वगैरे असेल तर त्याने. कारण बघा तुम्ही इथे आता जेवढी पापडी होती त्याच्या दुप्पट आपली पापडी फुललेली आहे आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. त्याच्यावरून याच्या कारण म्हणजे आपण व्यवस्थित शाबू धुतलेला आणि बटाटासुद्धा आपण व्यवस्थित धुतलेला, त्याच्यामुळे कमीत कमी 4 ते 5 वेळा आपण हा पदार्थ धुवायचाच, म्हणजे की अगदी व्यवस्थित आपल्या पापड्या होतील. बघू शकता तुम्ही, कुठेही अशी हे झालेली नाही. आता बघा, मी ते दुसरा पदार्थ तुम्हाला बनवून दाखवते आहे, त्याच साबुदाणा आणि ह्याचा बटाट्याचा. तर इथे एक वाटी शाबू घेतलेला आहे आणि या रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचा आहे. आता तुम्हाला कमी जास्त शाबू घेऊ शकता. हा सुद्धा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे.
इथे बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला शाबू भिजलेला आहे. आता मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, 2 मोठे एक छोटासा बटाटा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो इतका बटाटा होईल. आता मी वजन केलं नाही पण असं अंदाजे म्हणते. हा बटाटा उकडून घेतलेला आहे, कच्चा बटाटा ठेवलेला नाही आहे. आणि हा आता हात असा किसणीने मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने किंवा मेसरच्या पावभाजी मेसरच्या साहाय्याने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. इकडे बघू शकता तुम्ही असं. आता जो हा साबुदाणा आहे ना, थोडासा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जास्त नाही. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकायचे आहे. तर हे चिली फ्लेक्स नसेल किंवा तर मग हिरव्या मिरचीचा किंवा हे टाकू शकता. मी ते लाल पावडरचा वापर केलेला आहे. याने काय होईल की कलरसुद्धा छान येईल. तुम्हाला जर लाल पावडर वगैरे टाकायची नसेल तर तुम्ही बघू शकता आपला गोळा मळून झालेला आहे व्यवस्थित असा. आता हे आपल्या चकलीच्या साहाय्याने आपण हे चकल्या पाडून घेणार आहोत याच्या, बघू शकता तुम्ही. ही सुद्धा मी त्याच कागदावरती इकडे उन्हामध्ये ह्याला 2 दिवस वाळवून घेणार आहे, कारण ह्या जरा जाडसर असतात त्याच्यामुळे पटकन वाळत नाही आहे. 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचे आहेत कडक उन्हामध्ये. फॅन कधी घालत असाल तर तुम्ही 3 ते 4 दिवस भरपूर व्यवस्थित असं वाळवून घ्या. अगदी सुटसुटीत, म्हणजे वास वगैरे येणार नाही आहे. बघा अशा ह्या जर चकल्या तुम्हाला आत्ता मोठ्या दिसत असतील तर ह्या चकल्या वाळल्याच्या नंतर छोट्या होतात आणि त्याच्यामुळे मोठ्या आकाराने पाडल्या तरी काही हरकत नाही आहे. बघा अगदी कुठेसुद्धा तुटत वगैरे आपल्या चकली अजिबात नाही आहे. व्यवस्थित अशी आपली चकली पडलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर बघा 2 ते 3 तासाच्या नंतर ही चकलीसुद्धा आपल्याला परतून पलटून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी आपली चकली वाळलेली आहे. आता मी तुम्हाला ही चकली तळून दाखवते व्यवस्थित असं. बघा छोटे आकाराने दिसत आहे चकली आपण तळल्यावर तर ते होते फुलते बघा. तर हा उपवासाचे साबुदाण्याचे पापड आणि चकली तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच मी अजून 3 उपवासाचे पदार्थाचेच बटाटो आणि साबुदाणा हे दोन्हीचे मिश्रणाचे मी आणि भगर असे हे तिन्हीचे तुम्हाला मी अजून ब्लॉग पुढे टाकणार आहे. पहिलं त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि परत एकदा सांगते, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.